ठाणे परिसरात इतर ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी काही घटना, काही प्रसंग कानावर येत आहेत. काही नागरिकांनी त्या संदर्भात तक्रारी केलेल्या आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून ठाणे शहरातील भटके कुत्र्यांची गायब होण्याची संख्याही वाढलेली आहे. तशा तक्रारी देखील नागरिकांनी नोंदवलेल्या आहेत. याच तक्रारींची दखल घेता काही प्राणीप्रेमींनी काही गोष्टी समोर आणलेल्या आहेत. भटके जे कुत्रे आहेत, त्या भटक्यांचे प्राणी आहेत, ते काही प्रायव्हेट संस्था ॲम्ब्युलन्स घेऊन त्या ठिकाणी येतात आणि त्या ठिकाणचे कुत्रे भटके प्राणी म्हणून टाकून घेऊन जातात. लोकांनी त्याचा परिसरातील त्या त्या इमारतीतील त्या त्या चाळीमध्ये तक्रार देखील केलेली आहे आणि पाठपुरावा देखील केला आहे. दहा आणि पंधरा दिवसांनी ते परत आणले जात नाहीत, तर ते परत न आणता काही ठिकाणी प्रायव्हेट संस्था, प्रायव्हेट टोळ्या ज्या कार्यरत आहेत आणि त्या प्रायव्हेट संस्थांच्या माध्यमातून या प्राण्यांचं ऑर्गन ट्रान्सफर करण्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आलेला आहे. प्राण्यांमधला जो विषय आहे, भटके कुत्रे अनधिकृतरित्या घेऊन जाणे आणि त्यांचे ऑर्गन ट्रान्सफर करणारा असा मोठा स्कॅम ठाणे शहरामध्ये सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार खासदार नरेश म्हस्के यांनी एका माहिती दरम्यान समोर आणलेला आहे. यामध्ये शहरातल्या काही डॉक्टरसुद्धा सहभागी असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. महापालिकेच्या डिपार्टमेंटकडे याबाबत चौकशी करण्या ठाणे महानगरपालिकेच्या डिपार्टमेंटकडे याबाबत चौकशी करण्याची मागणी देखील त्यांनी केलेली आहे. बिहारी टोळी यामध्ये सक्रिय असल्याचा दावा खासदार नरेश म्हस्के यांनी केलेला आहे.
या ठाणे शहरामध्ये काही प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत, देवेनार देवनार वगैरे सारख्या ठिकाणची माझ्या कानावर काही गोष्टी आलेल्या आहेत. काही नागरिकांनी माझ्यावर तक्रारी केलेल्या आहेत की ते श्वान असतील, भटके कुत्रे असतील, ते लोक उचलले जातात, ॲम्ब्युलन्स आणून घेऊन दिले जातात, त्याच्यामध्ये महानगरपालिकेचा काही संबंध नसतो. काही कुत्रे जे भटके प्राणी आहेत ते जर त्या ठिकाणच्या लोकांनी जर दहा दहा वेळा फोन केले तर सात आठ दिवसांनी आणले जातात किंवा आणले जात नाहीत. त्यामुळे एक संशयाचं वातावरण तयार केलेलं आहे. जी लोकं काही बिहारी तरुण तरुणी यामध्ये आहेत आणि त्या ठिकाणी ऑर्गन ट्रान्सफर जो प्राण्यांमध्ये असतं असा एक संशय निर्माण होतोय. कित्येक कुत्रे गायब केले जात आहेत, परत आणले जात नाही, ज-, जा-, आणले जात नाही आहेत. लोकांच्या तक्रारी येत्या, सीपींकडे सुद्धा ही तक्रार मी करणार आहे. ही जी काही टोळी कार्यरत झालेली दिसते यावर महापालिकेच्या आरोग्य विभागाने लक्ष द्यावं ही आज मी त्यांच्याकडे मागणी केलेली आहे.